लॉन्च झाला होता, टीजर त्यांचा, तर त्याच्यावरूनच वादंग उठला आणि विरोध झाला. आज चित्रपट प्रदर्शित झालेला आहे, अजून तो अजून बघितलेलाही नाही आहे, परंतु काय वाटतंय, काय असावं त्या चित्रपटामध्ये आणि जो आक्षेप घेतला गेला होता त्यावर काही चित्रपटातले दृश्य काही कापण्यात आले असतील का, काय वाटतं?
ज्या काळामध्ये ज्योतिराव फुल्यांनी हे आंदोलन सुरू केलं होतं त्या काळात ज्या लोकांनी ज्योतिराव फुल्यांना विरोध केला तेच आज ज्योतिराव फुल्यांच्या चित्रपटाला विरोध करतायत. म्हणजे एका मोठ्या माणसाने म्हटलंय की जेवढे खतरनाक फुले, शाहू, आंबेडकर हे जिवंतपणी होते त्यापेक्षाही खतरनाक ते आज वर्तमानामध्ये दिसत आहेत. पहिली गोष्ट तर तुम्हाला वास्तव आणि सत्य जे आहे ते स्वीकारावं लागेल आणि वास्तव आणि सत्य जर तुम्ही स्वीकारत नसाल तर तुम्ही परिवर्तन व्हाल असा, परिवर्तनवादी आहात असं आपण म्हणू शकत नाही. एका छोट्याशा दृश्यामुळे जर चित्रपटात बदल करण्यात येतोय तर पहिल्यांदा सेन्सर बोर्डाने ही गोष्ट लक्षात घ्यावी की महापुरुष या मोठ्या चित्रपटावर येण्यासाठी कितीतरी वर्ष लागले, 300-400 वर्षाचा. फुल्यांवर याच्यापूर्वी 2-3 चित्रपट बनले आहेत, परंतु मोठ्या पडद्यावर हिंदीमध्ये ज्योतिराव फुल्यांचा पहिल्यांदा चित्रपट येतोय, ही समस्त बहुजन समाजासाठी आनंदाची बातमी आहे. आणि त्यातही ज्योतिराव फुलेंच्या इतिहासात जर चित्रीकरणामध्येही खोडसाळपणा होत असेल तर या गोष्टीचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो. आणि राहिला ज्योतिराव फुल्यांच्या जीवनचरित्राबद्दलचा विषय, तर तो बहुजन समाजातल्या प्रत्येकांना माहीत आहे, परंतु ज्या पद्धतीने चित्रीकरणातून ते समाजात रुजवला जातो तर तो त्याचा प्रभाव सर्वाधिक असतो. त्यामुळे ज्योतिराव फुल्यांचा जो हा चित्रपट आहे, मी आमच्या बुलढाणेकरांना सगळ्यांना आवाहन करतो की मोठ्या संख्येने सहपरिवार आपण हा चित्रपट बघावा. आणि ज्या पद्धतीने याला विरोध झाला, काही ठिकाणी अक्षरशः या फुलेंच्या चित्रपटांना बायकॉट करण्याचं सुद्धा जे आहे असे बॅनर काही ठिकाणी लावले होते. म्हणजे एवढे तुम्ही ज्योतिराव फुल्यांना आजही घाबरता, त्यांच्या विचारांना एवढे घाबरता, त्या काळात तुम्ही अन्याय अत्याचार करता, तोही वर्तमानात तुम्हाला जो आहे तो सहन करताना दिसत नाही. या लोकांनी वास्तव स्वीकारलं पाहिजे आणि वास्तव स्वीकारून आपण जो आहे हा चित्रपट बघितला पाहिजे. आणि आता चित्रपट बघितल्यानंतरच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या निश्चितपणे आम्ही सार्वजनिक करू.